Good evening all of you. Hi, मी रवीना तुमचं स्वागत करीत आहे Teacher Factory या चॅनलवर. तर आजचा टॉपिक खूप महत्त्वाचा घेऊन आली आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी ह्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी महत्त्वाच्या सांगणार आहे. ते म्हणजे TET 2024 परीक्षेचा उद्देश तुम्ही पहिले लक्षात घ्या आणि तयारीला लागा. कारण सर्वात पहिले मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलं होतं की पेपर विश्लेषण करा आणि त्यावर येणारे टॉपिक जास्तीत जास्त हायलाईट करा. पूर्ण स्टडी तर तुम्हाला करायचंच आहे, पण त्यासोबत जे हायलाईट पॉईंट आहे ते सुद्धा तुम्हाला जास्त व्यवस्थित करायचे होते. तर OO academy जी आहे टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड करते, कारण कितपत तुमचा अभ्यास झाला आहे हे सुद्धा तुम्हाला चेक करता आलं पाहिजे. नाहीतर आपण भरपूर भरमसाठ अभ्यास करतो आणि शेवटी एकच पेपर जाऊन देतो, तो म्हणजे TET 10 नोव्हेंबरचा पेपर देणार आहे. त्यामध्ये जर मार्क्स कमी आले तर आपण काय करणार आहे, परत पुढच्या आयोगाचा वेट करू की केव्हा एक्झाम TET घेणार आणि तेव्हा आपण देऊ. तर 10 नोव्हेंबरला डिरेक्टली पेपर न जाता तर तुम्ही त्याचं नियोजन करू शकता. त्यासाठी तुम्ही OO academy तुम्हाला माफक स्वरूपात जे आहे टेस्ट सिरीज प्रोव्हाइड करते आहे. ते टेस्ट सिरीज असू द्या, पेपर 1साठी पहिली ते पाचवीसाठी गणित आणि परिसर अभ्यास तुम्हाला विषय आहे त्याची दिलेली आहे. नंतर पेपर 2साठी दिलेली आहे 6वी ते 8वीसाठी गणित आणि विज्ञान. ज्यांचं सायन्स बॅकग्राऊंड असेल, विज्ञान गणित असेल, त्यांना हे जे आहे 60 क्वेश्चन्स मिळणार आहे पाहायला. ओके, 60 क्वेश्चन ज्यांना मिळणार आहे त्यांच्यासाठी सांगते आहे. बघा, यांना 60 क्वेश्चन्स मिळणार आहे 60 गुणांसाठी. ओके, यांचे सुद्धा 30-30 भेटणार आहे, म्हणजे गणिताचे 30 भेटणार आहे आणि परिसर अभ्यासचे 30. यांना सुद्धा टोटल जर पाहिले तर 60 गुणांसाठीच आहे हे पण टेस्ट सिरीज. नेक्स्ट जर घेतलं तर सामाजिक शास्त्र, ज्यांचं सायन्स आर्ट बॅकग्राऊंड आहे त्यांच्यासाठी सामाजिक शास्त्र, यांना सुद्धा 60 गुणांसाठी हे येणार आहे. तर ओव्हरऑल तुम्हाला जर 300 रुपये तुम्ही पे केले, एक कोणतीही टेस्ट जी आहे, कोणतीही टेस्ट तुमच्या विषयानुसार, कारण तुम्ही काय चूज केलेलं आहे. पेपर 1 जर भरला असेल तर तुम्हाला हे चूज करावं लागेल, पेपर 2 जर भरला असेल आणि गणित आणि सायन्स असेल तुमचं तर हे चूज करावं लागेल, किंवा पेपर 2 घेतला असेल आणि सामाजिक शास्त्र असेल तर हे चूज तुम्हाला करावं लागेल. फक्त आणि फक्त 300 रुपये फीस दिली आहे. ओके, तर आता उद्देश लक्षात घेऊ, तुमची ही एक्झाम TET का घेतली जाते पहिले हे लक्षात घ्या. ओके, ही एक्झाम का घेतली जाते, कारण ही एक्झाम आहे क्वालिफाईंग टेस्ट. तुम्ही TET देऊन फक्त TET pass झाल्यानंतर तुम्ही शिक्षक म्हणून रुजू कुठेही होऊ शकत नाही. TET अनिवार्य आहे पहिली ते आठवीसाठी. ओके, पहिली ते आठवीसाठी जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला ही TET compulsory आहे क्वालिफाय होणं. ओके, त्यानंतर तुम्हाला TET exam द्यावी लागते. TET exam नंतर तुमचं पवित्र पोर्टलमध्ये जे आहे फॉर्म भरला जातो, नंतर तुम्हाला स्कूल अलोकेट केल्या जातात.
त्यासाठी जे आहे तुम्हाला TET ही जी आहे क्वालिफाईंग टेस्ट आहे. पण जर पहिली ते आठवीपर्यंत जर एखादा शिक्षक किंवा शिक्षिका असेल, त्याला कितपत विषयाचं ज्ञान आहे, त्याला कोणते विषय हाताळता येतात, ह्या विषयाचं ज्ञान आहे की नाही, कारण एखादा विद्यार्थी सहज उभा राहून त्याला कोणत्या विषयात अडचण आली तो विचारू शकतो. तर आपल्याला त्याचं नॉलेज असलंच पाहिजे. त्यासाठी ही क्वालिफाईंग टेस्ट आहे. तुम्हाला यामध्ये तुम्हाला क्वालिफायसाठी सुद्धा मार्क्स माहिती आहे की कसे घ्यायचे आहे. आता तुम्हाला हे जे आहे स्टडी जर करायचं असेल तर आपल्या हाती राहिलेले आहेत 36 दिवस. ठीक आहे, या 36 दिवसाचा तुम्ही स्टडी प्लॅन जो करणार तो एकदम खूप स्ट्रॉंग आणि स्मार्ट स्टडी प्लॅन करा, कारण तुम्हाला याच्यात तुम्हाला 100+ जायचं आहे. ओके, 100 प्लसच मिळवा, कारण जर आपण फक्त काठावर विचार केला की मला असं 90 मार्क्स पाहिजे, तर त्यामध्ये जर एक मार्क्स कमी आला तर तुमचं हे वर्ष जे आहे क्वालिफाय व्हायचं राहून जाईल. तर 90चा कोणीही विचार करू नका. सर्वजण जे आहे आत्तापासून जे माइंडमध्ये आहे ते 100+ तुमचं जे काही जिथे स्टडी प्लॅन असेल, जिथं तुम्ही स्टडी करत असाल तिथे हे लिहून घ्या, मोठ्या अक्षरात हे लिहून घ्या, असं 100+ पाहिजे म्हणून असं लिहून घ्या कुठेतरी. हे तुमच्या डोळ्यासमोर असलं तुमच्या डोक्यामध्ये ती गोष्ट राहत राहील, जात राहील, त्याच्याने तुम्ही स्टडी करणार. कारण समोर दिवाळी दसरा देखील येणार आहे, त्यामध्ये थोडा अभ्यास कमी होऊ शकतो, पण अभ्यासापासून दुर्लक्ष कोणीही करू नका. अभ्यास करायला लागा आणि तुम्हाला उद्देश लक्ष घ्या. तुम्हाला जर भावी पिढीचे शिक्षक व्हायचं, शिक्षिका व्हायचं आहे तर बघा, पहिली गोष्ट तर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला शिकवण्याची आवड पाहिजे. ठीक आहे, फक्त क्वालिफाय होऊन होणार नाही, कारण तुम्हाला जर विद्यार्थी घडवायचे आहे तर तुम्हाला शिकवण्याची देखील आवड पाहिजे. तर मी सांगेल खूप चांगला अभ्यास करा बालमानसशास्त्राचा. त्यामध्ये विद्यार्थी कसे असले पाहिजे, विद्यार्थ्यांना हाताळण्याच्या पद्धती दिलेल्या आहे, शिक्षक कसा असला पाहिजे, मुख्याध्यापक कसे असले पाहिजे, सर्वांचा अभ्यास डीपली बालमानसशास्त्रामध्ये दिलेला आहे. तुम्हाला अभ्यास करायचा आहे, जबरदस्तीने का होईना तुम्ही करणार आहेत, तर मी सांगेल बालमानसशास्त्राचा खूप चांगला अभ्यास करा. तुम्ही बघा खूप तुमच्यामध्ये चेंजेस होईल की एक शिक्षक कसा पाहिजे म्हणून. ओके, तर उद्देश तो लक्षात घ्या. आणि जे काही तुम्हाला दिलेलं असेल, फॉर एक्झाम्पल भाषा वगैरे दिलेली आहे. ओके, ठीक आहे, आता तुम्हाला भाषा दिलेल्या असतील, ज्या काही तुम्ही स्टडी प्लॅन करताना तुम्ही भाषेचा स्टडी प्लॅन करू शकता की तो इंग्रजी असेल किंवा मराठी असेल किंवा हिंदी असेल. तुम्ही जे निवडले आहे ते दोन भाषा आहे, भाषा 1 आणि भाषा 2. ओके, हे एकाच दिवशी करा, त्याला दिलेला आहे 1 तास फॉर एक्झाम्पल. ओके, तुमचा दुसरा तास द्या गणिताला. ठीक आहे, तर गणितामध्ये गणिताचा भाग जास्त करा, रिझनिंगचा भाग थोडे क्वेश्चन येतात तर रिझनिंगवर पण पकड ठेवा, पण तुम्हाला गणित जे आहे ते 2 तास करायचे आहेत. ओके, हे तास जातील आणि हे विषय जातील. ओके, ठीक आहे. तुमची जे काही भाषा तुम्ही पहिली निवडली असेल मराठी, मराठी असू द्या, इंग्रजी निवडली असेल इंग्रजी असू द्या, इंग्रजीनंतर हिंदी असेल हिंदी निवडू द्या. ओके, ऑब्लिकमध्ये हा अभ्यास ठेवायचा आहे तुम्हाला, जे काही तुम्ही दुसरी भाषा निवडली असेल. 2 तास तुम्हाला गणिताला द्यायचा आहे. तिसरा जे आणखी जे आहे 1 तास तुम्हाला बालमानसशास्त्राला द्या. ओके, नेक्स्ट 1 तास तुम्ही बालमानसशास्त्राला दिला आहे. आता नेक्स्ट येईल, नेक्स्ट जो येईल तुमचा तो येणार आहे 1 तास परत येईल. याच्यामध्ये असू शकतो तुमचा जर पेपर 2 असेल तर विज्ञान असेल, ओके, परिसर अभ्यास असेल, ओके, जर तुमचा आर्ट बॅकग्राऊंड असेल तर सामाजिक शास्त्र असेल. ओके, ह्याप्रमाणे तर तुम्हाला बघा भाषा जे आहे त्याला एक दिवस आड करा. भाषा जर तुम्ही आज एक केली असेल तर दुसऱ्या दिवशी भाषा 2 घ्या, तिसऱ्या दिवशी परत 1 घ्या, चौथ्या दिवशी हे घ्या, असा पोर्शन कंप्लीट करा रोजच्या दिनचर्येमध्ये. नंतर तुम्हाला जे आहे 2 तास जे द्यायचे ते गणितालाच द्यायचे, स्पेशली 2 तास द्या, दुपारचा द्या, संध्याकाळचा द्या, तास तुमच्यानुसार द्या. मी फक्त तासाची वेळ सांगितली की तुम्हाला किती तास द्यायचा आहे. नंतर बालमानसशास्त्राला 1च तास द्या, पण तो एकदम व्यवस्थित करा. मानसशास्त्रामध्ये कन्फ्युजन होते तर तसं करा. 1 तास तुम्हाला विज्ञान तुमचा विषय असू द्या, पेपर 2 असेल तर, परिसर अभ्यास असेल पेपर 1 असेल तर, किंवा सामाजिक शास्त्र जर असेल पेपर 2 असेल तर, हे ऑब्लिकमध्ये लिहिलं आहे, तुमच्या विषयानुसार तुम्हाला ते कन्व्हर्ट करायचं. स्टडी प्लॅन अशा प्रकारे तुम्ही ठेवू शकता. हे तुमचे मी फक्त बघा 1 2 3 4 5, 5 तासाचं सांगितलं आहे. 5 तास आता मी स्टडी सांगितलं आहे. ह्याच्यासाठी जर तुम्ही देत असणार तर मी सांगेल 2 तास पेपर विश्लेषणला द्या, 1 तास किंवा 2 तास. ओके, तसं तर तुम्हाला 150 मिनिटंच लागले पाहिजे, पण असू द्या पहिल्या दिवशी जर तुम्हाला 2 तास किंवा 1 तास जरी लागत असेल तर पेपर विश्लेषणला द्या. ओके, पेपर 1 किंवा 2 तुम्ही जे काही देत असणार ते पेपर विश्लेषणला 1 तास किंवा 2 तास दररोज द्या. टेस्ट सिरीज असू द्या तुमची, याच्यामध्ये टेस्ट सिरीज असेल तर टेस्ट सिरीज असू द्या, किंवा जे काही तुमचा पेपर विश्लेषण असेल मागील वर्षाचे असू द्या ते असू द्या, तुमच्याकडे काही बुक असेल तर त्या बुकमधले मागचे क्वेश्चन्स पेपर सॉल्व्ह करा. याच्यासाठी मी तुम्हाला सांगेल 1.5 ते 2 तास द्या, हरकत नाही. आता तुम्ही म्हणणार मॅडम तुम्ही आताच आम्हाला असं सांगत आहे चुकीचं नियोजन की 1.5 ते 2 तास, 1.5 ते 2 तास आणि पेपरमध्ये तर 150च मिनटं आहे, पेपरमध्ये 150 मिनटं आहे, पण आता सध्या तुमच्याकडे वेळ आहे तर हा जेव्हा वेळ तुम्ही हा परत पेपर घेणार तेव्हा तुम्हाला फक्त 1 तास लागणार आहे.
तेव्हा मात्र 1 तास लागणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला जे आहे सुरुवातीला त्याला वेळ द्या. टेस्ट सिरीज कोणतीही घ्या, त्याच्यामध्ये सॉल्व करा. बुक असेल तुमच्याकडे तर बुकमध्ये द्या. तर तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व करा, त्याने तुमचे मार्क्स इन्क्रीज होईल. ओके, रिव्हिजन करा, जास्त रिव्हिजन केल्याने तुमचे मार्क्स इन्क्रीज होतील. तर अशा प्रकारे स्टडी प्लॅन आहे किंवा तुम्ही तुमच्यानुसार स्टडी प्लॅन करू शकता. OO अकॅडमीने कोर्स लॉन्च केलेले आहे. मी TETबद्दल तुम्हाला सांगू इच्छिते की एक नवरात्र स्पेशल म्हणून तुम्हाला 1000 रुपयामध्ये कोर्स लॉन्च करून दिलेला आहे. तर याचा देखील तुम्ही उपयोग घेऊ शकता. ओके, अदर देखील कोर्स आहे. जर व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वाचा वाटला असेल, लाईक करा, शेअर देखील करा. कारण TET जे आहे भरपूर लोकांना क्वालिफाय करायचे, याच वर्षात करायचे असेल तर नक्की या स्टडीने, स्मार्ट स्टडीने स्टडी करा. Thank you so much.